ही आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य काळातील गावाची सफर. आपण त्या काळात तर जाऊ शकत नाही, पण प्रतापगडाच्या पायथ्याला एक तसंच गाव आपण अनुभवू शकतो. मातीचे कौलारू घरं, बैलगाडी, तिथल्या अंगणात तुळशी वृंदावन आणि आकाशभर पसरलेली शांतता. आणि हीच ती माती जिच्या कुशीतून शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं. चला तर मग अनुभवूया शिवाजी महाराजांच्या काळातील एक सुंदर गाव. नमस्कार मंडळी, मी संजय साबळे Firaste with SK या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. तर आपण महाबळेश्वर इकडे फिरायला आलो होतो. प्रतापगड झाला आपला आणि आता आपण प्रतापगडाच्याच पायथ्याशी आपल्याला एक शिवकालीन खेडेगाव, हे एक प्रायव्हेट आहे पण त्यांनी खूप सुंदर असं बनवलेलं आहे, तर आपण ते आज पाहायला जाणार आहोत. तर आपण आत्ता सध्या प्रतापगडाच्या पायथ्याशीच आहोत आणि पाठीमागे तुम्ही पाहताय, पाठीमागे शिवकालीन खेडेगाव आणि हस्तकला केंद्र असे तुम्हाला दोन एकाच ठिकाणी पाहायला भेटतील. तर चला तर मग आपण आता शिवकालीन खेडेगाव कसं आहे हे एक्सप्लोअर करूयात. खूप सुंदर सुंदर आपल्याला घरं पाहायला भेटतील किंवा वाडे पाहायला भेटतील आणि काय काय होतं आणि कसं कसं ते सुरू सुद्धा आपल्याला पाहायला भेटेल. तर याची एंट्री फी आहे पर पर्सन 100 रुपये. त्यामध्ये तुम्हाला फोटो काढून देतील ते, सोबत तुम्हाला एक माणूस असेल आणि ते तुम्हाला गाईड करेल किंवा माहिती देईल त्या पूर्ण खेडेगावाची. तर चला तर आता आपण प्रत्यक्षात जाऊन पाहूयात.
त्याच घराच्या दारा खिडक्या. आता आपल्या राजांना मदत सुद्धा करायची तर पाण्यामध्ये जे गडकिल्ले आहेत बघा समुद्रामध्ये, त्यांना पूर्वी दारुगोळा हा पोचवला जायचा. तो कसा पोचवला जायचा किंवा जाण्यासाठी तर ही लोक आपल्या राजांना लाकडी बोट किंवा लाकडी जहाज करून देण्याचे काम करायचे. त्यात सर्व दारुगोळा ठेवून गडकिल्ल्यांवर पोचवला जायचा. आता या साईडला बघा स्टोन मेकर, जे तोफेमधले गोळे बनवतात. आता सामान्य माणसांच्या घरात जाते पाटे उरवंटे किंवा मंदिरामध्ये काळ्या दगडाच्या मूर्त्या ते बनवून देण्याचे काम करायचे. आता ह्या मशानावरून जाऊन येऊयात. संपूर्ण प्रतापगडचा व्ह्यू जावळीचं पुरं बघायला मिळतं. समोरच्या साईडला बघा स्वतःरामचं प्रतापगडचा व्ह्यू आहे.
या साईडला संपूर्ण जावळीचं खोरं, म्हणजे चंद्रराव मोऱ्यांचं गाव जावली.
इथे उडवला तर दिसेल का?
तर या साईडला धनगर आहेत बघा, मेंढपाळ. तर हे आपल्या राजांसाठी गुप्तहेराचे काम करायचे, म्हणजे शेळ्या मेंढ्या चारत जंगलावर लक्ष ठेवायचे. कुठून कसं जायचं असेल तर यांना चोर वाटा ठाऊक असायच्या. राजांनी यांची मदत घेऊन घाट रोड वाटा तयार केल्या होत्या. आता बहिर्जी नाईक कसे गुप्तहेराचे काम करायचे, तसे हे आपल्या राजांसाठी गुप्तहेराचे काम करायचे. बघा, शेतामध्ये काम करतायत. आता इथे शेतकऱ्याचं घर आहे. या साईडला गाई गुरांचा गोठा आहे. आतमध्ये स्वयंपाकघर आहे बघा, भाकऱ्या टाकतायत चुलीवरती. आता आपण घरामध्ये गॅसचा वापर करतो, तर पूर्वी अशा चुलींचा वापर केला जायचा. आता इथे ओटीवरती दळण दळतायत बघा. तर हे दळण दळतायत. तर इथेच दोन प्रकारची जाती आहेत, एक दगडी जात, एक माती जात. तर जंगलामध्ये मुंग्यांचं वारूळ असतं बघा, भवन, त्या मातीपासून बनवलेलं असतं. त्यात फक्त बारीक धान्य भरडलं जातं, नाचणी, वरी, बाजरी असे त्यात भरडलं जातं. हे दगडी जातं कॉमन आहे, तुमच्या पण घरी असेल हे. मग हे दगडी जातं, ते पण दगडी जातच आहे.
हे वाला.
आता आपण माळ्यावर चढण्यासाठी जिन्याचा वापर करतो, लोखंडी जिना. तर पूर्वी एका पायाच्या शिडीचा वापर केला जायचा. याला खाचा पाडलेत बघा, ती एका पायाची शिडी. आता ही इरलं म्हणजे आता आपण छत्रीचा वापर करतो, तर पूर्वी अशा इरल्याचा वापर केला जायचा. त्याच्यावरनं झाडाची पाने शिवून टाकली जायची किंवा घोंगडी टाकली जायची. आता ही कणगी म्हणजे धान्य स्टोअर करण्यासाठी. आता आपण धान्यांमध्ये गोळ्या औषधं टाकतो, तर पूर्वी त्या कणगीला सारवून घेतलं जायचं आणि त्याच्या आतमध्ये धान्य स्टोअर करायचं. त्याच्यावर ना शेणाची थप्पी लावायची, म्हणजे त्याला कीड मुंगी लागत नाही. आता या साईडला दही दुधाचा डेरा आहे बघा. म्हणजे आता आपण मिक्सरचा वापर करतो दही ताक बनवण्यासाठी, तर पूर्वी असे डेरे वापरले जायचे. आता या साईडला विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. म्हणजे तुम्ही कुठल्या एका खेडेगावामध्ये गेलात की असंही मंदिर बघायला मिळतं. हे समोर वासुदेव आहेत. सकाळी सकाळी येतात बघा पाटे पाटे भजन कीर्तन गाणी म्हणत, लोकांना भविष्य सांगायचे, असे ते काम करायचे वासुदेव. आता इकडे गावचा पार आहे.
आता या साईडला गावचा पार, म्हणजे ह्या कट्ट्याला पार किंवा चावडी बोलतो आपण. दुपारच्या वेळेत जेवण केलं की ह्या कट्ट्यावरती आराम केला जायचा. गावची चार माणसं गोळा करून इथे गावची सभा मीटिंग किंवा गप्पा गोष्टी केल्या जायच्या. त्या काळातला बिनपैशाचा व्हॉट्सअप बोललं जातं या कट्ट्याला. आता या साईडला लोहारांचं घर आहे. ब्लॅकस्मिथ म्हणजे लोखंडापासून हत्यारे तयार करणारे, म्हणजे राजांना लागणारे शस्त्र, भाला, तलवार, फरशी, कुऱ्हाड असे ते बनवून देण्याचे काम करतायत. आता लोकांपाशी मशिनी निघालेत, तर पूर्वी असे चमड्याचे भाते वापरले जायचे. तर भाताचं पंपिंग केला की पुढे हवा फेकली जाते. हवा फेकल्यानंतर जे काय कोळसे असतात ते पेटले जातात. पेटल्यानंतर लोखंड गरम केलं जातं. लोखंड गरम झालं की या आयरन घेऊन घनांनी पाहिजे तसा सेप दिला जातो. ह्या साईडला कासार आहेत, बांगड्या भरतात. म्हणजे पूर्वी लोकांना पैसाही माहिती नव्हता, बार्टर सिस्टीम चालायची, म्हणजे देवाणघेवाण. एखाद्याच्या घरी जाऊन काम केलं की त्यांच्याकडून मोबदला म्हणून काहीतरी घेतलं जायचं. अशा ह्या घरोदारी जाऊन बांगड्या भरल्या की त्यांना धान्य मिळून जायचं. आता या साईडला बुरुडांचं घर आहे. या साईडला बुरुडांचं घर म्हणजे टोपल्या, कुरावडे, सूप वगैरे विणणारे, त्यांना आपण बुरुड म्हणतो किंवा बासमेकर. खालच्या साईडला विहीर देखील आहे. तिकडे लहान मुले विटी दांडू खेळतात. पूर्वीचा जुना खेळ विटी दांडू. आणि तिकडे शेकोटी शेकतात मावळे,
ओके, हां, तिकडे
म्हणजे शेतकरी आता मावळे, शेतकऱ्यांना मावळे विचारतात, गावामधली हालचाल करतात, म्हणजे राजांपर्यंत पोहोचवण्याचे काम करतायत राजां.
पहिलेच्या काळातले ना,
हा, पूर्वीच्या काळात. आणि आतमध्ये आहेत ते मोठे मोठे पूर्वीच्याच काळातले. आणि आता पण असे असे लावले. हे पाटलांचं किचन आहे.
चप्पल काढून.
हे आडकित्ते आहेत बघा सुपारी फोडण्यासाठी.
हां, एवढे प्रकार.
हो, हे प्लेन आहेत, ते डिझाईन वाले त्या साईजला तांबे पितळमध्ये आहेत. आणि हे तुतारी बघा, ही तुतारी ह्या वासुदेवाच्या आतल्या टिपड्या आहेत, ते लेटर पाठवण्यासाठी. म्हणजे आता आपण पोस्टाने पाठवतो ना, तर पूर्वी त्याच्यात भरून पाठवलं जायचं.
हां. हम्म.
आता इकडे पाटील आणि पाटलीन बाई पान सुपारी खात आहेत. आता आपण हॉटेलमध्ये गेल्यानंतर पान सुपारी, तोप आणि खडी साखर खातो का नाही, तर पूर्वी अशी पान सुपारी खायला बसायची. भारतीय बैठक बोलतात त्यांना. आता तिकडे बघा झोपाळा आहे. आता हे सल्लूक म्हणजे असं पाटलांचं वगैरे सामान असेल तर या सल्लूकमध्ये भरलं जायचं. आणि इकडे ही पण भारतीय बैठक आहे, म्हणजे वरती असं ठेवला की झोपाळा होतो, खाली ठेवली की भारतीय बैठक. आता हे खडताळ आहे, म्हणजे पूर्वीची कपाट आहे, म्हणजे अशी पूर्वी भीतीमध्ये कपाट असायची, तर आता आपण पत्र्याची वापरतो, तर याला फडताळ बोलतात. आता हे कोनाड आहे, म्हणजे पूर्वी लाईट वगैरे नव्हती, तर पूर्वी अशा पणत्या पेटवल्या जायच्या, मग वाड्यामध्ये प्रकाश पडला जायचा. हे बैलांच्या गळ्यातले साळ आहेत.
हम्म.
आता इकडे नगाऱ्याचा रूम आहे, तर पूर्वी लोकांना कार्यक्रम वगैरे माहिती सांगायची असेल तर नगारा वाजवून दिले जायचे. आता आपण घरोघरी फिरतो का नाही माहिती कार्यक्रम सांगत, घरी आमचा कार्यक्रम आहे या म्हणून, तर पूर्वी पारावरती नगारा वाजवला जायचा.
नकारा.
नगारा वाजला की लोक जमली जायची.
कोणता?
म्हणजे चारी चौल टोपी, म्हणजे चारी बाजून समान, मध्ये तुळशीचं वृंदावन, म्हणजे याला आपण अंगण बोलतो.
टोपी. ओके. तर मंडळी, कसं वाटलं तुम्हाला shivkalin gav हे कमेंट्स करून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आता आपण इथेच एंड करूयात. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.